नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Maharashtra लोकसेवा आयोगाच्या मार्फत आता नुकतीच एक नवीन अपडेट आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC राज्यसेवा आणि कंबाईन म्हणजे गट ब ची पूर्व परीक्षेच्या परीक्षेच्या तारखांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता नुकतंच नोटिफिकेशन आलेलं आहे. बघा आपण काय अपडेट आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आताच आयोगाकडून साधारणतः सव्वीस सप्टेंबरचं हे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये अत्यंत भीषण परिस्थिती उद्भवलेली आहे. अनेक पूरजन अनेक जिल्ह्यांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोबतच अनेक गावांचा संपर्क एकमेकाशी तुटलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणताही विद्यार्थी हा परीक्षेपासून वंचित राहू नये म्हणून आयोगाने हे नवीन परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. याच्यातले जे दोन महत्वाचे मुद्दे हे आपण बघणार आहोत. बघा, यामध्ये सदर जे काही परिस्थिती निर्माण झाली या परीक्षे परिस्थितीचा एक लक्षात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे राज्यसेवा ही जी अठ्ठावीस अगदी परवाच्या दिवशी दोन दिवसावर येऊन ठेपली होती, ही परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली. मग ती कधी होणार आहे तर सुधारित जे काही दिनांक आहे तो नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे. आणि जी नऊ नोव्हेंबर रोजी जी कंबाईनची परीक्षा होती, बघा काय म्हटलंय की उपरोक्त परीक्षेच्या दिनांकातील बदलामुळे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणारी पूर्वनियोजित गट ब पूर्व परीक्षा जी होती तिचा जे काही सुधारित दिनांक आहे हा शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. म्हणजे आता या अपडेटमध्ये आपल्याला काय दिसून येतं की नऊ नोव्हेंबरला जी कंबाईन पूर्व परीक्षा होणार होती तर त्या दिवशी आता राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे आणि कंबाईनची जी पूर्व परीक्षा आहे ही नव्याने पुन्हा एकदा शुद्धीपत्रक आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात येईल, त्यावेळेस आपल्याला नवीन दिनांक समजणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.